इथून जर काही सर्व्हिसला जायचं असेल तर पुण्याला जाता येईल. रस्त्याची समस्या सुद्धा भविष्य काळामध्ये सुटणार आहे. मग हे सगळं करत असताना इथलं लोकांना, मुलांना, तरुण मुलांना जर मंचरमध्ये राहावंसं वाटत असेल तर बाकीच्या सुविधा मंचरमध्ये तयार झाल्या पाहिजे. मग कुठंतरी मुलाबाळांना खेळण्यासाठी गार्डन पाहिजे, मुलाबाळांना खेळण्यासाठी किंवा लोकांना, वृद्ध लोकांना चालण्यासाठी जॉगिंगचं पार्क पाहिजे. अशा खूप मोठ्या सुविधा आहेत. ऑडिटोरियम आलं, उद्या ऑडिटोरियमच्या माध्यमातून इथं चांगली चांगली नाटकं पाहायला मिळतील. अशा ह्या सगळ्या सुविधा जर आपल्याला भविष्य काळामध्ये करायच्या असेल, आणि ही खरी काळाची गरज आहे. नामदार साहेबांच्या माध्यमातून ज्यावेळेस 90 सालापासून साहेब या भागाचं नेतृत्व करतात, या भागाचं नेतृत्व करत असताना लोकांना, तुम्हाला, आपल्याला सगळ्यांना एक माहिती आहे की आपल्या भागामध्ये कुणालाही कुठलाही त्रास कधी होत नाही, गुंडगिरीचा त्रास होत नाही. कुणाला कधी त्रास झाला, कुणाच्या काही गुंडगिरीचा कुणाला त्रास आढळला, इथून बरीचशी लोक मंचरमधले नाही आहेत, बाहेरून आले आहेत ना, या सोसायटीमध्ये राहणारे. तुम्हाला असं कधी वाटलं का आम्ही कोणतरी गाववाले आहेत, आम्ही कोणतरी बेंडेमळ्यामधले आहेत आणि तुम्ही कोणतरी बाहेरून आले म्हणून आमची कोणाची दादागिरी तुम्हाला कधी वाटली, आढळली कोणाला? इथं बसलेल्यांना सगळ्यांना माहिती आहे का हे काम मंचरमधली लोक तुम्हा सगळ्यांना सामावून घेत असताना आम्ही असं कधी म्हणत नाही की आम्ही स्थानिक असलेले गाववाले आहोत आणि तुम्ही कुठून तरी बाहेर गावून आलेले आहेत, असा दुजाभाव आमच्याकडून होत नाही. आणि याचं कारणच असे की नामदार वळसे पाटील साहेबांनी दिलेली शिकवणूक या सगळ्या लोकांना आहे आणि त्याच्या माध्यमातून सुंदर शहर, चांगलं शहर ह्या मंचरचं आपल्याला घडवायचं आहे. आणि ते जर आपल्याला चांगलं आणि सुंदर असं शहर घडवायचं असेल तर येणारी सगळ्यात महत्वाचा जो विषय आहे, 2 तारीख महत्वाची. या 2 तारखेला आपण थोडी जरी चूक केली तरी आपल्याला ती आयुष्यभर पस्तावायला लागणार आहे. त्यामुळे कुठल्या परिस्थितीत कृपया चूक करू नका. मोनिकाताई बानखेले ही बेंडेमळ्यातीलच आहे. आज ज्या जागेवर तुम्ही बसलेला आहात किंवा जी बिल्डिंग आहे ती मोनिका बानखेले याच्या चुलत्यांचीच आहे, आजोबांचीच आहे ही जागा, किंवा बाजूची जी बिल्डिंग असेल ती त्यांच्या वडिलांची आहे. ती मोनिका बेंडे बानखेले आहे, तिचं निशाणी आहे घड्याळ. आणि आमची ज्योतिताई जी आहे तिची निशाणी कमळ आहे. म्हणजे तुम्ही गडबडून जायचं काम नाही, एकच मशीन येणार आहे. त्या मशीनवर गुलाबी रंगाची, एका मशीनमध्ये 2 भाग असतील. जसं आपण विधानसभेला देताना एकच बटन दाबायचं, यावेळेस तुम्हाला 2 बटन दाबायचे. ते वरचं जे असेल ती गुलाबी असेल, ती गुलाबी पत्रिका ज्या असेल तिथं जे घड्याळ असेल त्या घड्याळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबायचं आणि दुसरी असेल ती सफेद असेल, त्या सफेदच्या तिथं खालीच असेल त्या मशीनला, तिथं जे आहे ते कमळ असेल. वरती एक घड्याळाचं बटन दाबायचं, खाली एक कमळचं बटन दाबायचं. 2 बटन दाबल्याशिवाय तुमचं मत परिपूर्ण होणार नाही. तेवढी 2 मतं तुम्ही 2 तारखेला द्या. 3 तारखेला आपले हे दोन्ही उमेदवार निवडून येतील. आता 3 नंबरचा बोलतोय. आता 2 नंबरच्या प्रभागामध्ये उर्मिलाताई प्रवीण मोरडे ही आपल्याच भागातील, आपल्याच बाजूच्या प्रभागामधून जरी लढवत असली तरी बेंडेमळा, आतारमळा आणि बानखेलेमळा हा एकच असल्यामुळं उर्मिलाताईचा सुद्धा जो मला वाटतं तिचं जी आहे ती सफेद याच्यावर 4 नंबरची आहे, तिचं 4 नंबरला आहे आणि मोनिका ताईचं 3 नंबरला आहे. तिथं सुद्धा त्या 2 नंबरच्या प्रभागामध्ये जे आहे आपल्याला 2 बटन दाबायचे आणि अशा पद्धतीने 2 नंबरमध्ये वरती पण घड्याळ आहे आणि खाली पण घड्याळ आहे, 3 नंबरमध्ये घड्याळ आहे आणि कमळ आहे. हे दोन्ही 2 नंबरच्या प्रभागातल्या लोकांनी वेगळं लक्ष ठेवा, 3 नंबरच्या प्रभागातल्या लोकांनी वेगळं लक्ष ठेवा आणि तेवढं पुण्याचं काम करा. बाकी मग उरलेले 5 वर्ष साहेब आपल्याच भागामध्ये आहेत, तुमचं कुठलंही अडीअडचणीचं काम असेल ते करण्यासाठी आम्ही नेहमीच कटिबद्ध राहिलेलो आहोत आणि भविष्य काळामध्ये सुद्धा कटिबद्ध राहू, एवढंच एकदा वचन देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.